हा मित्रांनो, असं अधिकृतरित्या बॅनर लावले जातात, स्टिकर लावले जातात, सर्वर बंद आहे, सर्वर बंद आहे. म्हणजेच काय, सर्व काही बंद आहे. आपण एक महिन्यापूर्वी इथं एक धाड टाकली होती, धडाधड 500 लोकांना दाखले मिळाले ते उत्पन्नाचे, डोमिसाईलचे. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जाईना, परत सारखं सर्वर बंद पडतंय, परत एजंटाचा ससेमिरा आहेच आहे. आणि मग अशा सगळे लोकांची बघा ही गर्दी होत असते. तरी बऱ्यापैकी आता मी आल्यानंतर सर्व्हर चालू झालेला आहे, तहसीलदार आलेले आहेत, नागरिकांचे प्रश्न सुटणार आहेत. पण मित्रांनो, मी स्वतः किती दिवस, किती ठिकाणी, किती वेळा चकरा मारायला पाहिजे? तुम्ही सुद्धा शिवरायांचे शिलेदार म्हणून बाहेर पडलं पाहिजे आणि जिथे जिथे तुम्हाला लूट दिसेल तिथे तुम्ही शूट केलं पाहिजे. जिथे जिथे छळ दिसेल, जिथे अन्याय दिसेल, त्याच्याविरुद्ध तुम्ही स्वतः उभं राहिलं पाहिजे. कारण ही लढाई तुमची सुद्धा आहे, रयतेची लढाई आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी, रयतेचे शासन, सनई छत्रपती शासन, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पाठी आहोत. परंतु तुम्हाला सुद्धा हातामध्ये बंडाचा झेंडा घ्यावा लागेल आणि तुम्हाला सुद्धा ह्या गैरव्यवस्थेबद्दल भांडावं लागेल, भिडावं लागेल. आता मी इथं आलोय असं कळल्यानंतर 10 मिनिटामध्ये तहसीलदारांची गाडी आलेली आहे आणि आज दिवसभरामध्ये जेवढे काही इथं लोक असणार आहेत या सगळ्यांना दाखले मिळणार, यात काही शंका नाही. पण मी रोज येऊ शकणार नाही मित्रांनो, तुम्हीच तुमची मदत करायला उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून जिथे तुम्हाला चुकीचं वाटेल त्या ठिकाणी तुम्ही शूट केलं पाहिजे आणि 7 दिवसाच्या आत तुमचं काम होत नसेल तर तुम्ही जागेवरती कॅमेरे सुरू करण्याचे जाब विचारायला सुरुवात करा. या महाराष्ट्रात एकही माणसावर अन्याय होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. पण तुम्हाला रडावं नाही, लढावं लागेल. आतापर्यंत तुम्ही रडला, आता तुम्ही लढला पाहिजे आणि जो लढेल त्यालाच न्याय मिळेल हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.